रावस आहे,
हा,
गाबोली आहे, गाबोली आहे बघ, अंडी मच्छीची अंडी आहे.
ही कुठे गाबोली म्हणजे अंडी. नमस्कार मंडळी, मी निलेश कारेकर आणि कोकणी निल्या युट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर मंडळी, आता श्रावण संपलेलो हा आणि कोकणी माणूस आणि मच्छी याचा नाता ना आता खूप अतूट नाता. आणि त्यात जर कोणी पिठी भात आणि भाजायला सुका दिला तर का बघूकच नको. म्हणून मंडळी मी इले आज सुकी मा मच्छीच्या मार्केटला इलय मरोळला. तर आमच्याकडे मरोळचा मार्केट भरता आणि त्यावर सुकी मच्छी खूप चांगली भेटतात. तर चला घेऊया तुम्ही सुकी मच्छी. तर मंडळी मी मार्केटला येईल आहे. तर बघा आता
सुरमई देव
तर सुरमई आहे काही कशी आहे ती?
ही सुरमई, ही सुरमईची ती पाचशे पाचशेला.
पाचशे रुपये एक.
हा, आणि वाटे दोन घेणार ते तीनशेला. कापून देणार, कापून देणार.
हा केवढं सुरमई आहे बघा, पाचशे रुपये.
सुरमई बर्फी आहे ती बर्फी देव दोन्ही दोन्ही पाहिजे,
दोन्ही दोन्ही कसे जाणार?
दोन्ही घ्या, आठशेला देते, कापून देणार. जरे बाय देऊ कापून.
काही वाटो कसं आहे हो?
वाटा ऐंशी बोलते, साठला दे.
हा,
मच्छी घ्यायला ये. बांगरे आहे, सुरमई आहे, जवला आहे, शिंगारा आहे, रावस आहे,
आणि आणि काय काय हा? हा,
गाबोली आहे, गाबोली आहे बघ, अंडी मच्छीची अंडी आहे, गोलीचा काटा आहे, एक कुप्पा मच्छी आहे.
ही कुठे गाबोली म्हणजे अंडी. हा हा,
कुठली मच्छी पाहिजे बोल.
हे कितीला येईल?
घे बाबा सर्व रे, हे सर्व घे.
हे कितीला एक? एक पाहिजे एक.
हे एक पाहिजे, एक एक घे शंभर रुपयाला आहे धर. मग सर्व घे तीनशे रुपयाची
नाही नाही, एक एक नको नको, एवढं कोण खाणार नाही, एकच खाणार.
नेऊन ठेवायची.
नाही नाही हा.
हे सुकटात हे कसे आहेत? वाट आहे शंभर रुपये वाटो बघा, शंभर रुपये वाटो हा. आणि वाट्यामध्ये किती आहेत? चार तीन सात पीस आहेत.
बोंबील आहे, मांदेली आहे, मोटका आहे, कर्दी आहे, जवला आहे.
मागा बोंबील होत. तर मंडळी फायनली माझी मच्छी घेऊन झालेली आहे. जर तुमका मच्छी घ्यायची असली ना तर मरोळाच येऊन मच्छी घ्यावा, कारण जे जे विकणारे आहेत ना ते सगळे आपले कोळी बांधवच आहेत. आणि इकडे मच्छी एकदम स्वस्त पण भेटतं आणि खूप मस्त भेटतं मच्छी. तर मंडळी जर तुमका माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.